देरकर.
महोदय, अध्यक्ष महोदय, गेल्या पाच दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून जिल्ह्यात अठरा महामंडळ अतिवृष्टीमुळे नोंद केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक नदी नाल्या आलेल्या पुराने वाहतूक ठप्प झाली, तर काही गावात घरामध्ये पाणी शिरून नागरिकांचे नुकसान झाले.
नाव नाही आहे, नाव नाही आहे त्यांचं.
शेत शिवाराला त्याचा मोठा फटका बसला आहे.
देतो देतो. नाव नाही आहे तुमचं, नाव नाही
पांढरकवडा तालुक्यातील सायखेडा धरण शंभर टक्के भरून भरले आहे.
नाही आहे ना.
खुनी नदी दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठावरील नागरिकांना इतरत्र हलवण्याचे काम सुरू आहे. गेल्या चोवीस तासात वणी तालुक्यात सततधार पावसामुळे वर्धा, निर्गुळा, विदर्भ या तिन्ही नद्यांना पूर आल्यामुळे तालुक्यातील चार मार्ग ठप्प झाले आहे. तर वेको वेकोली क्षेत्रात असलेल्या कोलार पिपरी गावात पुराचे पाणी शिरल्याची भीती भीती आहे.
अरे हो, पण पण मला थोडं सिरियल सिरियल प्रमाणे जाऊ द्या ना. हो हो घेतो, जेवढं घेता येईल तेवढं घेतो.
त्याचप्रमाणे मारेगाव तालुक्यात सत्याऐंशी पॉईंट तेरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून वर्धा नदीला पूर आल्याने चंद्रपूर जिल्ह्याला जोडणारा कोसारा पुलावरून तीन फूट पाणी वाहत असून हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.
हो हो, आहे आहे.
शासनाने तातडीने यवतमाळ जिल्ह्यातील वणी विधानसभा क्षेत्रात नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्तांना त्वरित आर्थिक मदत करावी.
पाटील झालं ना? कैलास पाटील यांचं नाव काय?
तात्काळ पूरग्रस्त गावातील मदत कार्य राबवण्यात यावे.
कैलास पाटील ना?
घराचे आणि शेतीचे पंचनामे करून त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी. डब्ल्यू सी एलच्या उत्खननामुळे झालेला प्रवाह बदलाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशा मानवनिर्मित आपत्ती टाळण्यासाठी कायदेशीर व पर्या पर्यावरणीय उपाययोजना आखाव्यात.
चिठ्ठी पाठवा त्यांची चिठ्ठी. त्यांना नाही, त्या- त्या- त्यांचं नाव काय विचारा, त्यांचं नाव काय विचारा, त्यांचं नाव विचारा.
संपर्क तुटलेल्या गावासाठी आपत्कालीन वाहतूक व आरोग्य सेवा सुरू करण्यात यावी ही शासनाला विनंती करतो आणि औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली याबद्दल अध्यक्षांचं मी मनापासून आभार मानतो.
अरे पाठवा ना एक चिठ्ठी. आहे आहे आहे.
Happy thoughts.